जाने वाले साल को सलाम, आने वाले साल को सलाम, हॅपी न्यू इयर.
पहिले तुम्ही असे हॅपी न्यू इयर वगैरे करायचे का आता आता हे पोरांच्या पाठी लागून? <laughs> सगळी घरून बसली तर बोलू न्यू इयर करते काय कोण वलीन का नाही?
म्हणजे 3 किलो शेंगा आणले तरी मला वाटले धमाल होईल, तर कोणच नाही जागेवर, काय करणार?
मटन काय?
मटन.
त्याच्यात टाकीत टाकलास तुम्ही.
नाही, तो ढाकणाला होता.
अरे बाबा, एवढा मोठा घोडा झाला, आता 2 वर्षात लग्न करणार आहे, पण गेम काय सुटले नाही त्याचे.
ओपन कर पहिले, बायकोला टाकला आपल्याला विश करायचं.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 2026 उजडला असेल जेव्हा हा व्लॉग पडलेला असेल चॅनलवरती आपल्या. सो तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर 2026. तुम्हाला सुख समृद्धीने आनंदाने जावं, भरभराट हो हीच इच्छा. अडीअडचणी आलेल्या असतील तर मित्रां परिवारासोबत शेअर करा, कुठंच थांबू नका, बराच पुढं जायचं आपल्याला, आपला प्रवास सुरू ठेवा. असा 2025 कसा निघून गेला समजलाच नाही. बरेच स्वप्न घेऊन आपण 2026 मध्ये चाललोय. स्वप्न पूर्ण करायची धमक तुमच्यात ठेवा, स्वप्न पूर्ण होतात बघून तर बघा, ठीक आहे. मित्रांनो, लहानपणी जसं आपण सेलिब्रेशन करत होतो, म्हणजे 15-20 दिवस आधी न्यू इयरसाठी काय करायचं आहे, कुठं बसायचं आहे, काय करायचं आहे, कसं पैसे साठवायचं, आत्ता आमच्या ग्रुपमध्ये तरी तसं काय राहिलेलं नाही. म्हणजे जे जे ग्रुपमध्ये मी आता राहते, आता फक्त नॉर्मल पैसे काढतो. म्हणजे पहिले पैसे नसायचे तेव्हा तडजोड जास्त असायची, पण आता पैसे भरपूर आहेत पण ती मजा नाही राहिली, कुठेतरी बालपण हरवलेले दिसते. म्हणून लहान मुलं जी आपली बघत असतात व्हिडिओ, त्यांना मी एक गोष्ट नक्कीच सांगेन, काय लहानपणी जी मजा करता येईल तेवढी करा, मोबाईल गेमपासून थोडा लांब राहा आणि जेवढी मजा करता येईल तेवढी मजा करा, हेच सांगेन मी तुम्हाला. आणि आता आमच्या परिसरातला म्हणजे आम्ही कसे आता मी जाईन, आपले जाम ग्रुप आहेत आपले, जाता जातात बरेच, म्हणजे आमचा तुम्हाला काय सांगू, आमचं गाव आमचा पाडा एवढं मोठं मोठं आहेत ना, काय म्हणजे असाच आपण करू शकता ब्लॉग. तर जाऊया आता आपण आपल्या परिसरामध्ये जे जे सेलिब्रेशन करतायत त्यांना विश सुद्धा करू आणि ते काय काय केलंय ते स्पेशल न्यू इयरसाठी ते बघूया. ठीक आहे, जाऊया. मोठे मामाकडे आलेलो आहे आणि वाजलेत बघा 9 आणि श्रेयस अजून घरी कसा काय?
अजून घरीच आहे.
हा, काय पार्टीचा प्लॅन वगैरे काय नाही?
घरीच आहे. अजून काय नाही.
काय पहिल्यासारखं काय राहिलं नाही ना श्रेयस?
काय नाही.
पहिले किती प्लॅनिंग वगैरे असायची, पैसे नसायचं, पहिले पैसे नसायचं, किती प्लॅनिंग असायची, इच्छा व्हायची.
पहिला सकाळपासून असायचा. इच्छा व्हायची, काय इथं जाऊ ते करू काय खाऊ.
आता पैसे आहेत पण तसा वातावरण नाही निर्माण होत. हे बघा,
अरे मग मामाने 3 किलो शेंगा आणून तशाच्या तशा पडल्यात धूळ खात, रिसॉर्टला आता भाजी खाण्याची वेळ आली.
ए, पहिला पहिला स्वतःच आणायचा, पोपटी बनवायचा, स्वतःच काय काय करायचा.
आता त्याला विलाज नाही.
ना आता कशा काय नाही.
हो, पहिले मटन बिटन आम्ही न्यू इयर बोललो आपण दहशत करायचो, पण आता
सगळा भरपूर करायचो. म्हणजे 3 किलो शेंगा आणले तरी मला वाटले धमाल होईल, तर कोणच नाही जागेवर, काय करणार? म्हणजे मला माझ्यावर वेळ आली शेंगा भाजी बनवायची, त्याला विलाज नाही.
तर तर हॅपी न्यू इयर तुम्हाला सर्वांना, हॅपी न्यू इयर.
Happy new year.
चला, यो बघा बावला बनवण्यात आलेला आहे. आपला यो घर इकडे आहे आणि इकडे बावला बनवलंय. मला वाटतं जीवितनी बनवलंय असेल बावला. ए चैतन्य, हे बावला जीवितनी बनवलाय काय? हो बघा बावला बनवलाय. आणि बघा हा आहे जीवित, ज्याने आज हा बावला बनवलेला आहे त्यांच्या घराच्या बाजूलाच. ओके ना, happy new year.
Happy new year.
आणि आमच्या घराच्या मागे बघा पोपटी लावण्यात आलेली आहे. नमस्कार, happy new year.
Hi, thank you, happy new year.
Happy new year. पोपटी लावलीस, आज काय काय प्लॅन केलं?
पोपटी आहे, चिकन समोसा आहे, तिकडे सगळं मेन्यू करतात मम्मीचा.
तिकडे जातो मग मी. ए लोणचा पापड, काय मग आज पोरांच्या नाही गेलास?
हॅलो. हा, घरातल्यांसोबत.
घरातल्यांसोबत का रात्री पोर? नक्की हे खोटा सांगितलं तर खरा सांग.
नक्की. नाही, मित्रांचा प्लॅन आहे.
आहे ना?
लई जाईन तिथं थोड्या वेळात.
हाय, तो आम्हाला पहिलाच बोललेला कोणती घरातल्या सगळ्यांसोबत.
अरे मला माहित आहे ना घरातल्यांसोबत साला खोटा, मला माहित आहे ना तो काय करू शकते. तर hi, happy new year.
Happy new year.
Happy new year Lochan, happy new year. भेटू.
Happy new year.
हे बघा किचन मधून घमघमाट वास सुटलाय. बघा काय बनवताय इथं, बघूया वहिनी.
कुप्याचा खिमा आणि तो चिकन,
कुप्याचा खिम्मा आणि चिकन.
चिकनचा तिकडे
तिथे चिकन बनव. काय काय बनवलं तुम्ही?
आणि ते पोपटी.
सगळे एकत्र आले हो का काय?
आम्ही सगळे एकत्रच असतो.
ये मला वाटतंय महादेवच्या लग्नाची पार्टी बिर्टी इकडे नाही ना?
नाही नाही, आमची 31 सगळे आम्ही एकत्र असतो.
नाही तर डंबर मारीन तुला.
आहे नाही.
पोपटीकडनं आलो, त्याहीच सांगितलं का एकदा किचन मध्ये राऊंड मार, सगळ्या रेसिपी बघायला भेटेल. चिकन आपला
हे म्हणजे चिकन खात नाही ना, त्यांना कुप्याचा खिमा आणि एक समोसे पण आहेत, पण समोसे हे पण बनवायचंय आम्हाला.
कुप्याचा खिमा बनवलाय. ओके, समोस मी बोलू लगेच खायला देता हो काय?
नाही झालं नाही, यातनं तर दिलं असतं. हा, झाल्यावर ये खायला.
झालेत ना, म्हणजे 12 वाजताच खाणार तुम्ही?
नाही, 12च्या आधी. उद्या उपवास चालू होईल गुरुवार.
बरोबर बरोबर. पण हाय जोरात आहे न्यू इयर, यंदाचे न्यू इयर जोरात आहे. मला वाटलं काय बोलू सगळी घरून बसली तर बोलू न्यू इयर करते काय कोण वलीन का नाही, पण हाय हाय जोरात आहे. हाय हाय, चला आपले आपले ग्रुप पकडून सर्वजण करतात. इथं काय हे बनवलंय? बरा झालाय का बघते, थांबा. बसला का ना बस. हे बघा यांची चिकन म्हणजे चायनीज वरती सगळा आणलाय आणि त्यांची पार्टी सुरू आहे. म्हणजे 12ला खाणार नाही का आत्ताच संपवणार आहे सगळा? आत्ताच, उद्या गुरुवार पडेल म्हणून आजच. अरे हॅपी न्यू इयर.
Happy Diwali.
हा काय बोल बोल, हॅपी न्यू इयर बोल.
Happy Diwali.
Happy Diwali. Happy new year बोल, happy new year.
Happy new year.
Happy new year. चला हॅपी न्यू इयर.
नको नको नको
नाही तोंड नाही दाखवा.
नको.
हॅपी न्यू इयर तुला, happy new year. Happy new year तर बोल.
Happy new year.
Happy new year. <laughs> Mood off झालेला आहे त्याचा. मामा हॅपी न्यू इयर. चल हे बघा किया आणि मर्सिडीज आपल्या समोर आहे. हॅपी न्यू इयर दोघींना.
Happy new year.
Happy new year. हाय कर इकडं Kiya. Hi, happy new year. A happy new year पोराव, happy new year. Happy new year. हे बघा दहावीची बॅच ना, हे बघा happy new year, happy new year. हे बघा चला डबडक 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 भाऊ.
Happy new year. <laughs> दम नाही. <laughs> आणि आता पण आलो ज्येष्ठ नागरिक ऑफिस जवळ, जिथं सर्व ज्येष्ठ नागरिक न्यू इयर पार्टीची मजा घेत आहेत. बघा, नमस्कार, happy new year.
Happy new year.
Happy new year, happy new year,
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy new year.
काय पण आहे.
आणि अजय दादा आपले गावचे सरपंच सुद्धा इकडे आहेत, ज्येष्ठ नागरिकांसोबत हॅपी न्यू इयर पार्टी मजा करतायत, सेलिब्रेशन करतायत.
एक एक मिनिट. जाने वाले साल को सलाम, आने वाले साल को सलाम, हॅपी न्यू इयर आणि enjoy.
Enjoy. Okay, happy new year.
Happy new year, same to you.
हा.
हे पप्पाला पण, तुझ्या पप्पाला पण.
पप्पा येतील. <laughs> हे बघा, happy new year, happy new year, happy new year, happy new year. पद्या आणि करण आहे, चायनीज कॉर्नरवरती आले ते. बघा काय ऑर्डर दिली आणि पार्टी कुठे आहे?
पार्टी आजच्या घरी असेल ना?
तुमच्या घरी आहे ना? हा, येईन का नाही त्याची गॅरंटी नाही, पण तुम्हाला नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy new year, happy new year. चला Sonu, happy new year.
Happy new year. जाम टाइम लावणार.
Sonu, आपले ओळखीचे आहेत, त्यांना लवकर देस ऑर्डर. ए पोराऊ, happy new year, happy new year.
आला कसा तू घेऊन फिरतोस पण?
चल चल रे. ए दादाला जाऊ दे, दादा उभा आहे.
कुठले शेट जवळ लोचन ना पहिला माझ्या हातान दे.
ए तू पिताच काय र, शानपणा करतस तर पित असशील तर बोल ना, देता पाहिजे तो खांबा. चला जाऊया. सगळे आई आपला आपला कोपरा पकडला असेल आता. ए बडी, हॅपी न्यू इयर. कुठं चाललास?
Medical.
Ice cream घरातच न्यू इयर. चलो बाय बाय. उरणला चाललो, काम आहे आमचा. आणि इकडे बघा पूर्ण थल्ली परिवार न्यू इयरची पार्टी सेलिब्रेट करतोय. पोपटी बनवलेली आहे ना, हे बघा व्हेज पोपटी, पूर्ण व्हेज पोपटी. मामा पण आज बुधवार, आज का व्हेज पोपटी केली?
अर्धे मेंबर एकादशी वाले म्हणून.
आणि आम्ही चिकन वाले.
पण तुम्ही का कुर्बानी दिली मग?
डबा पार्टी पण आहे, डबा पार्टी.
डब्बा पार्टी पण आहे. ओके, हे बघा सर्वांना हॅपी न्यू इयर थली परिवाराला.
हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याला, गुढीपाडव्याला मराठी शुभेच्छा. गुढी यो न्यू इयर यो
ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Okay, thank you. मस्त गोड परिवार आहे तुमचा, असेच एकत्र राहा.
आमचा दादा असंच त्याला लाईक सबस्क्राईब करत बसा.
अरे बाबा, चला bye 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 bye, happy new year.
आपण आलो आता तळ्यावरती, जिथं पिंट्यांची पार्टी सुरू आहे. काय काय केलं रेसिपीमध्ये बघा. कोलबी सुरमई आहे, मस्त गार्लिक आहे ना, मस्त आपल्याला खायला भेटेल.
स्पॉन्सरशिप बाय विजय कोळी.
विजय दादांनी स्पॉन्सर केलाय.
विजय दादा, हा नाही आणि सुरमई.
आणि कुप्पा आहेत ना, बागडा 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 आहेत, बागडा फ्राय बघायला भेटणार आपल्याकडे. विपुल दादा, विपुल दा हॅपी न्यू इयर. पिंट्या दादा हॅपी न्यू इयर. सर्वांना न्यू इयरच्या शुभेच्छा. आणि कोण कोण आहे त्यांचा पूर्ण मित्रपरिवार, म्हणजे कुठला, म्हणजे गावातलं काय स्कूल?
अजून टाइम आहे थोडा. आमचा वक्रतुंड मित्रमंडळ, म्हणजे यंदा आमचा प्लेस चेंज झाला.
वक्रतुंड मित्रमंडळ.
आमचा दरवर्षीचा ठरलेला आमच्या शेतावर असतो, पण आता आमच्या घरातले फॅमिली
हा तू बरोबर, मी त्याला आधी तेच बोललो का तुम्ही विपुलाच्या जागेवरती
त्यांचं ते कसं झालं, आता नवीन घर
त्यांनी बुकिंग अगोदर केली.
असं आहे, असं आहे काय?
नाही, नवीन घर झालं ना, आम्हाला बाहेर काढलं.
असा काय नाही, आमच्यासाठी एक तो शेत आमचा रिकामाच असतो, पण यावर्षी त्यांनी लवकर बुकिंग केली म्हणून आमचा पत्ता कॅन्सल केला, म्हणून आम्ही आता इथे स्थायिक झालो.
फॅमिलीने बुकिंग लवकर केली. अरे हो, ओके चला. आणि इकडे सर्व त्याचे फ्रेंड्स आहेत ज्याही सुरुवात केली ना, ते मला वाटतं लसूण वगैरे सोलायला मदत करते. हाय नमस्कार, इकडे बघा, हाय करा फक्त, hi hi, happy new year, happy new year, happy new year, happy new year दादा.
Happy new year.
इकडे बघा कालवण काय काय. पिंट्या दा, पिंट्या दादा म्हणजे टेन्शन आहे त्यांना काय बनवा बिनवाचा. मटन काय त्याच्या टाकीत टाकलास तुम्ही.
मटन नाही, तो ढाकणाला होता.
अरे बाबा, प्लास्टिकचा मटन का आता?
नाही, ढाकणाला होता तो, तो पाडला त्याच्याने.
हा ठीक आहे. आणि तिकडे पार्टी कोणची चालू आहे? दुसऱ्यांची आहे काय?
मटन आहे.
तिथं त्यांची पण फॅमिली पार्टीच आहे.
आणि याही पार्टी चेंज केलंय. आजची पार्टी आहे happy new year, happy new year advance मध्ये सर्वांना happy new year, happy new year.
बोललीस ना happy new year? अरे मी आता बोललो happy New year, पण आपला मेन माहिती आहे ना.
तुमची झाली पार्टी?
झाली.
झाली?
हा, म्हणजे छोटे छोटे होते ना म्हणून लवकरच केली.
Happy new year, happy new year. बघा झाले सर्वांची. तिथं कोणची पार्टी आहे ती? दुसऱ्या शेतावरती आलोय त्यांना सर्वांना भेटून. आणि इथं मोठी जंगी पार्टी सुरू आहे यांची. बिर्याणी वगैरे आणले ना पोराई? हे बघा मस्त आहे. हॅपी न्यू इयर सर्वांना, चिल्लर party, happy new year, happy new year. हा बिर्याणी खाण्यात व्यस्त आहे तो. आणि इथं सर्वांना हॅपी न्यू इयर आहे बघा सर, हॅपी न्यू इयर. पहिले तुम्ही असे हॅपी न्यू इयर वगैरे करायचे का आत्ता आता हे पोरांच्या पाठी लागून? <laughs> हे बघा सर्वजण happy new year, happy new year. Harry दादा
आहे तिथेच.
हे पेन वरून आले.
पेन वरून आलेत काय न्यू इयर पार्टीसाठी? Okay, happy new year. आणि मस्त पेनचा गारवा घेऊन आले तिकडं, मस्त गारवा आहे इकडं ना. चला. नाही नाही, मी येते, मी खास तुम्हाला भेटायला आलो. Hello, happy new year, happy new year, happy new year.
Hello guys, happy new year, happy new year. जेवायला या, जेवायला या.
जेवाय जेवा जेवा जेवा. Happy new year. घरातल्या घरात पार्टी ह्यांच्या वरती. ए भागो भागो.
इकडे इथं जवळ येऊन विश कर ना. Happy new year. Birthday कोणचा होता? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक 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 शुभेच्छा. पला लपा लपी झोपण स्टॉप खेळतो काय?
हो, तुला बघून झोपणी स्टॉप केला. राजू काका नको टाकून.
चला चला, bye bye, happy new year.
तुला पण एन्जॉय कर.
Happy new year. मस्त डान्स केला तिने आणि ती मला बघूनच बोलत होतीस काय? आ? मस्त डान्स केला. भरपूर कमेंट्स वगैरे आलेत तिला.
बघितले, मी पण बघितले. Thank you.
ठीक आहे, मस्त ना?
चुलीवरचा मटण करायचा.
चुलीवरचं मटण केलं ना, जाते खावाला. चला, ती कोण आहे? कोणी शिकवला?
मी.
कोणी? एक स्टेप तो काय जामेला टपोरी टपोरी करून दाखव.
एक स्टेप मार.
कर कर कर.
आता आम्हाला बघायचं नाही.
ए चला, bye bye, happy new year.
तू कसं काय?
ए happy new year, happy new year. ए समीरदा, आतापासून हॅपी न्यू इयरची फोन सुरू. हॅपी न्यू इयर भाऊ.
Happy new year.
राजादा.
अरे राजदीप मित्र, happy new year तुला.
Happy new year.
हे बी on duty.
Happy new year.
Happy new year.
On duty.
With leg piece.
Happy new year.
Happy new year. A happy new year, happy new year.
हे
हे बघा, चलो आपण आलो त्या वेदांच्या घरी. सुकी सुकी आमची पार्टी असणार आहे. बिन विसारी साप आहेत सर्व. हे बघा, महादेव आहे, आता त्याचा नुकताच लग्न झालाय आणि पार्टी आपली व्हिडिओ चालू आहे. म्हणजे आपल्या मित्रांपासूनच पहिला आपल्याला सपोर्ट भेटत असते, नेहमी लक्षात ठेवा. नंतर येऊ बघा पबजी लवर, याचा एवढा मोठा घोडा झाला, आता 2 वर्षात लग्न करणार आहे, पण गेम काय सुटले नाही त्याचे. आणि दुर्वा ओके मध्ये एकदम. आणि आता चायनीज पार्टी करणार आहोत. त्याच्या चायनीज टाका ना भाई, दाखवा ना चायनीज खातो ते आपण. चायनीज वगैरे आणलेलं आहे.
तर आज आपल्याकडे आहे
काय काय मागवलं दुर्वा?
लॉलीपॉप मागवला आपण.
हा.
ही भेल आहे.
भेल.
शिलापलेली आहे.
शिलापली ना. आणि टाइम केला अरे शूट करायला गेलतो ना, त्याच्यामुळे लेट झाला. माझ्या मुलं लेट झाला त्यांना. आणि मी काय बोलतो, सिझलर सोड. आणि मेन कोर्स मध्ये काय आणलेलं आहे?
मेन कोर्स मध्ये आपण आता तंदुरी मागवलेली आहे आणि बटर चिकन मागवलेलं आहे.
बटर चिकन मागवलेलं, ओके.
ते थोड्याच वेळात येणार आहे.
स्नॅपचॅटला वा वेदांत खोळी. आणि त्यांचा बंगला बघा पॉश एकदम. याच्या हल्दीचा ब्लॉग, याच्या लग्नाचा ब्लॉग, याच्या संगीतचा ब्लॉग मिस केला होता. शेट लोक आहेत, असं ते खाऊया आपण. Happy new year, happy new year, happy new year, happy new year. Come on baby, happy new year.
Happy new year. Happy new year. सकाळ फुकट नाश्ता.
Happy new year everybody.
आणि पहिले बायकोला टाकला, गेलं. ओपन कर. पहिले बायकोला टाकला, आपल्याला विश करायचं.
म्हणजे आपल्याला नाही करता डायरेक्ट बायकोला टाकला काय? किती तू यश.
आई तुम्हाला केल्यानंतर केला ना.
काय नाही, दाखवतो तू मेसेज दाखव. हॅपी न्यू इयरचा मेसेज दाखव, केला असतो.
नको, राहू दे आता.
किती चालक गडे साला, किती काय. आम्ही बाजूला बसलो तर आम्हाला पहिले करायचं तर पहिले बायकोला.
तुमच्यावर केला नंतर तिला केला ना.
आमची झोपली बायको.
अरे बायको येईल कधी तुम्हाला राजाऊ?
तुला बीजगंध
ते व्हिडिओ बघून काय नाही होत हं?
तुला बीजगंध क्वेश्चन नसतं काय?
कपल माझा क्वेश्चन तुम्ही सगळ्यांना विचारून विचारून.
लगीन का धावल हे का धावल, आता लगीन झाल्यावर बोलशील पोरं का धावल, पोरं झाल्यावर बोलशील पोरं शाळेत का जातील.
बरोबर आहे, सायलेंट पोरांना पण एक सोबत टाकू.
तो लगेच दुसरा क्वेश्चन ओपन कर.
हा, ते तर आहे, तुम्हाला सवयच आहे मला तरी. सर्वांना happy new year.
Happy new year, happy new year everyone.
Happy new year, happy new year. इकडे दाखव त्याला, इकडे दाखव. हॅपी न्यू इयर आहे, काम करो नाम करो. तर चला मित्रांनो, न्यू इयर सेलिब्रेशन पूर्ण करून आलोय घरी. जास्त नाही वाजल्यात, एकच वाजलाय. सर्वांना उद्या कामाला जॉब वगैरेला बसायचं आहे. सो आलो लवकर घरी आणि आम्ही आज चौघच जण पार्टीला बसलो होतो. यापूर्वी म्हणजे जवळपास 4-5 वर्षापूर्वी जेव्हा पोरं जॉब वगैरे नव्हती तेव्हा आम्ही 14-15 जणांचा ग्रुप होता. त्या ग्रुपमध्ये आम्ही बसायचो, भांडणं व्हायची, मस्ती व्हायची, जाम मजा यायची. आणि मला बोलायला नक्कीच आवडेल की सर्वांनाच हा सेलिब्रेशन एकसारखा नसतो. आता आमच्याच ग्रुपमधले बरेच जण, म्हणजे जवळ आता 14 जण बोललो मी, त्याच्यातून 10 जण जॉबवरती गेले आहेत, कुठं कुठं बिझी झाले आहेत, कोण फॅमिलीसोबत बिझी आहे. सर्व पहिलेसारखा न्यू इयर नाही राहिला थोडक्यात माझ्यासाठी तरी. आणि बहुतेक जण आपल्या आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या आपल्या फ्रेंडसोबत करते. बघितलं ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की सर्व फॅमिली मेंबर एकत्र येऊन, लांब लांबवरून एकत्र येऊन सेलिब्रेट करतायत. पण आमच्या ग्रुपमध्ये तशी काय गोष्ट आता राहिले नाही, जबाबदाऱ्या आलेल्या आहेत. पण ठीक आहे, तेही महत्त्वाचं आहे. फॅमिली सर्व चालवणं, जॉब वगैरे पण इम्पॉर्टंट आहे. एक दिवसाच्या एन्जॉयमेंटसाठी आपण ते तर आपण मिस नाही करू शकत ना. तर ठीक आहे, आता मी पण उराला जात होतो तेव्हा हॉटेलचे सिक्युरिटी, हॉटेलचे वेटर्स वगैरे पण जॉबवरती होते. काहीतरी कॉम्प्रोमाइज करायला लागते, सॅक्रिफाय करायला लागते, तरच पुढं आपण फ्युचरमध्ये चांगल्या काही गोष्टी करू शकतो. तर तुमचा 2026 पूर्ण चांगला जाऊ दे हीच इच्छा. सुखी राहा, स्वतःची काळजी घ्या आणि हेल्थकडे लक्ष द्या, एवढंच बोलीन. आणि हॅपी न्यू इयर पुन्हा एकदा सर्वांना. आणि तुमचा न्यू इयर फॅमिलीसोबत घालवलात, फ्रेंडसोबत घालवलात, काय कसा घालवलात थोडक्यात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. हॅपी न्यू इयर पुन्हा एकदा.